हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. म्हणजे माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि ती पूर्ण होती आहे. सो मला हे सगळं तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करायचं आहे आणि हे सगळं जे काही होतं आहे ते सगळं फक्त तुमच्या प्रेमामुळे होतं आहे, तुमच्या सपोर्टमुळे होतं आहे. आता तर मी प्रॅक्टिससाठी चालली आहे आणि तेही चालली आहे अंधेरीला. आणि नेहमीप्रमाणे माझा नवरा माझ्यासोबत आहे, माझी सपोर्ट सिस्टीम. सो हे मला घेऊन चाललेत आणि माझ्यासोबत तिकडे कोण कोण आहे काय हे सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पुढे पुढे समजेल. सो
गाईज, मी लोकेशनवर आलेली आहे आणि इथे ह्या लोकांची हालत म्हणजे बेकार आहे.
तुझी पण झाली असती, तू वेळेवर आली असती. तू लेट आली आता.
काय यार, काय आम्ही 3 वेळा चुकलो, त्याच्यामुळं लेट झाला मला यायला. पण आता यांची हालत अशी, मला टेन्शन आलंय माझी हालत कशी होणार आहे.
थोड्या वेळानंतर एवढी फ्रेश दिसते ना, थोड्या वेळानंतर पुन्हा तू ब्लॉग चालू कर आणि मग तेव्हा हे बोलतील.
वाघरी दिसेल.
आम्ही थोडासा डान्स केलाय आणि हा ठीक आहे ना, लेग्स मारलं सारखं बोलून नका दाखवू. इथे डान्स आहे माझा आणि हे सारखे मला बोलून दाखवतात आल्यापासून लेग्स मारलेत, लेग्स मारलेत.
ते लेग्स मारले माझ्या बहिणीने
आणि आता परफॉर्मन्स चुकतीये मी जराशी, ह्याच्यामुळे चुकतीये मी, हा चुकवतोय मला.
आणि ती चुकते. मी नाही चुकत. हा काय मी लेग्स मारायला सांगितले आईला.
चला प्रॅक्टिस कंटिन्यू करू. मॅडम रेडी आहेत. चलो स्ट्रेचिंग केली मी. चला चला, नाही यायचं मला.
जा बाय.
हां, मेन प्रॅक्टिस केली आणि नेहमीप्रमाणे चाय,
अर्ध गाणंच झालंय.
चहा.
जेवण पण मागवलं आम्ही, खाऊ.
हा ना, नाही पहिला चहा लाग, चहा पिला.
साताऱ्याचा आमचा परफॉर्मन्स बघा, तुम्हाला त्याच्यातून पण दिसेल. माझा ब्लॉग अजून स्टार्ट नाही केला, उगाच व्ह्यूज जास्त जातील, उगाच थोडे व्ह्यूज, थोडं हँग होईल, युट्यूब हँग होईल.
हा शाणा. हा ना, ठीक आहे. हे आहेत बरं का, हे आहेत. यांना मला लेट दाखवायचं होतं पण नेहमीप्रमाणे हे आलेले आहेत आणि ते माझ्यासोबत असणारच आहेत. सो चलो, नवरा आहे माझा असणारच.
अरे आता नवरा तर असणारच सोबत, नाही
मग तुला काही कळतं का? चला बघ, ती बोलवतीये. प्रॅक्टिस झाली आणि आउटफिट ट्राय करतोय. हा माझा पहिला आउटफिट आहे, ट्राय करतेय. पहिल्यांदा असं काही घातलंय, बट ठीक आहे, छान वाटतंय.
फिनिशिंग बाकी आहे.
फिनिशिंग बाकी आहे, अजून भरपूर काही बाकी आहे.
बाकी आहे, बाकी.
इकडे सगळे आउटफिट आणलेले आहेत, खूप काय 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 चालू आहे असं. बघते अजून ट्राय करायचं आहे मला. दोन दोन ब्लॉगर आहे इथं, सगळे ब्लॉग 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 चालू आहे. आणि आता इथं
ओळखा पाहू की कोण.
आणि मी पण
तर आम्ही जे आयुष्यात कधी नाही घातलंय ते घालतोय हिच्या सांगण्यावरनं.
ते घात.
तू बोलली ना तुम्ही काहीतरी वेगळं घालून बघा.
ऍक्च्युली केलं पाहिजे समथिंग न्यू.
हा, आणि आम्हाला पण आवडलंय, चांगलं दिसतंय मस्त जे काय आहे ते.
यार माझा कॉस्ट्युम डन झालाय आणि असाच डन केलाय. इथे स्कर्ट वगैरे काही नाही आहे, असाच डन केलाय. बघू फायनल लुक नंतर कळेल. मी व्लॉग तर घेते बट मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं नाही आहे काय आहे काय नाही, हे तुम्हाला पुढे समजेल. सो व्लॉग कंटिन्यू करा.
मूड नाही,
लवकर खोल.
मूड नाही.
काय? हा काय लय बोलते.
काय आ? चा चा तुझा चा आ? तुझा चा आ?
चहा घेतलास त्याबद्दल thank you. बाकी खोलू ना खोलू संपला चहा.
तर मित्रांनो, विषय काय आहे माहितीये का?
काहीच नाही, संपला विषय इथेच.
आम्ही आलोय एका लग्नाच्या ह्याला काय संगीतचं प्रॅक्टिस करण्यासाठी.
एवढं एवढं खरं बोलतेस तू?
एवढा तामझाम करून बघितलं किती खर्चिक लग्न आहे, म्हणजे कोणाचं लग्न असेल विचार करा.
एवढं खरं बोलायला नव्हतं सांगितलं तुला मी.
अरे यार ठीक आहे ना, आता सांगून टाकायचं, क्युरिओसिटी नाही ठेवायची यार एवढी पण व्लॉगमध्ये यार, बोलून टाकायचं खरं खरं.
अरे एवढं खरं नसतं बोलायचं. चालू आहे भांडणं, चालू आहे फुल जोरात.
मारीन नाही भाई.
काय कोणाला मारणार तू?
अरे नाही रे, चांगली मैत्रीण आहे माझी,
कोणाला मारणार सांग.
चांगलं आहे रे माझं.
चांगली.
आई शपथ कसलेत माहितीये.
हे
कॅमेरा ऑन झाला की लगेच भाई आहे मेरा. हा ना ओव्हर ऍक्टिंग बघा.
ओव्हर ऍक्टिंग नाही करत आहे मी.
कर ना, कर ना आता जा.
गाईज, माझ्याकडे लोचिंगम लागलाय, कशा मुली खेचल्या खेचल्यासारख्या होतात बघा. थांबा बघा, आता दाखवतो.
आता असं गेलं
हल्ली पण नाही.
काहीच नाही झालं, काहीच नाही झालं, संबंधच नाही. आणि असं गेलं कर ना आता, जा ना खाली जा आता.
कॅमेरा सुरू आहे.
कॅमेरा सुरू आहे ना आता. कॅमेरा चालू झाला की गप्प बसतो.
असा बसलेलो मी असा बसलेलो, ही का आली माझ्या पैसे असं करायला?
ती खुर्ची तुटलेली होती म्हणून मी इथे आले.
अरे मी काहीतरी चुकीचं समजलं.
मी कशा किती नालायक आहे हरामी.
तर हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. आम्ही साताऱ्यापर्यंत सोबत आहे, म्हणजे तुम्ही विचार करा हा ब्लॉग कसा होणार आहे.
धिंगाणा तुला
म्हणजे एवढं वाईट होणार आहे ना हा ब्लॉग, म्हणजे काय काय गोष्टी कटच करायला लागतात माझ्या.
वाईट ना. आणि ऐक ना, मी अजून सांगितलं नाही आपलं काय चालू आहे ना सगळं, काहीच सांगितलं नाही अजून.
अच्छा मग माझा बीप कर, बीप कर, माझ्या चेहऱ्यावर हे ब्लर टाक, ब्लर टाक.
शहाण्या. काय हिरो काय बोलणार विजय?
विजय का काय भाई? विजय गुन्हेगार वाटतं, आत्ताच वाटतं चौकीत हाकललाय त्याला ना. बघ ना
अरे नाही नाही.
मुलींचे मॅटर.
इस चेहरे को गौर से देखो.
काही इथे जरा कसं आहे, माझ्या नाकाला पिंपल नाही आहे, तो डाएट चाललाय माझा.
पिंपू आलाय मग. ओ 4-4 मील 4 मील.
फोर मील डाएट असतो. सब्जा वगैरे आमच्या घरी बॅन आहे.
त्याला सब्जा घे म्हटलं तर नाही म्हणतोय.
बनी बघ, बनी मुजरेवाली बघ.
मुजरेवाली म्हणतात काही या, एवढी ती चांगली दिसतीये, एवढा चांगला आउटफिट आहे.
आम्ही गजरे लावून मागे ना.
मग ती तशीच तुम्हाला हाकलून देईल बाहेर, निघा म्हणेल.
कोण? नाही नाही, ती अरे ती
मेरा.
नाही रे, एवढी चांगली दिसते.
हिचं बघ ना, हिचं बघ ना, कॉन्फरन्स मीटिंग, कॉन्फरन्स मीटिंग. मला असं वाटतं देवच येईन इकडं आता 2 दिवसात. अरे मी कुठे आहे? मी यांचा बोलतोय.
नाही, प्रॅक्टिस चालू आहे सगळ्यांची. इथे असं सगळे बसले आणि हा शहाणा बघा ह्याची आयुष कुठे?
अरे ह्याच्या,
आयुष, आयुष बघा, आयुषची बॅग, आयुषची बॅग आहे, बॅग आहे इथे आणि हा शहाणा त्याची बॅग चेक करतोय.
अरे ह्याच्यातून ना अगरबत्तीचा वास येतोय. मला वाटलं धंदा बिंदा आहे भाऊचा, बाहेर जातो अगरबत्ती विका 7 वाजता.
हा ना?
हे काय लक्ष्मी येईन घरी, लक्ष्मी येईन, हे लावा लक्ष्मी घर के अंदर.
झटपट पटापट दर. मगाशी तुम्ही पाहिलं आम्ही तिथे स्टुडिओवर पण चेंज केलं वगैरे, पण माझा कॉस्ट्युम डन झाला नव्हता, त्यामुळे पुन्हा इकडे आली मी. आता कुठे आलो आपण? गोरेगाव ना?
गोरेगाव.
गोरेगावमध्ये आले, ताईंच्या इथे आले, पुन्हा पुन्हा चेंज केले. हा कॉस्ट्युम मला मगासपेक्षा जास्ती आवडला, हा जास्त बेटर वाटतोय, हा छान वाटतोय असा.
लाईट्स मध्ये.
तर आत्ता वाजले 11:30 आणि आम्ही अजून इथेच आहे. तर आता जायचं आहे, दादाच्या घरी चाललोय. बघू आता थकलोय, आता निघायचं पटपट, सगळं डन झालेलं आहे.
चलो डन, निघायचं.
चला निघू. चला.
चलो.
एवढे कष्ट का चालू आहेत आपल्या?
बडी आधी बाळा डोकं का नाही चाललं तुझं? हा
हे तू सुरू केलंस बाय the way.
नाही तर काय,
हा ना, पण मग हातात मी फोन दिला ना,
उगाचच ते मिरर मध्ये काहीतरी.
म्हटलं आता हिला मिरर मध्ये घ्यायचं असेल.
म्हणजे मला ते आवडलं होतं ग तिथलं, असं ते छान वाटत होतं ना, म्हणून मी असं हे केलेलं.
ओके
हा हा झालं. आता मी करते चेंज.
ओके, आता मी जाते. ओके.
खूप गडबड चालू आहे कारण काल रात्री आम्हाला यायला खूप लेट झालं, 3 वाजता आलो, त्याच्यानंतर झोपलो वगैरे आणि आता आम्ही निघतोय. तर रिहर्सल आहे टेक्निकल, सो तिथे जाऊन मी तुम्हाला सांगेल की काय आहे आज. आणि खूप स्पेशल दिवस आहे, म्हणजे माझ्या लाईफमधलं पहिलं आहे हे. सो मी खूप एक्सायटेड आहे यासाठी. तर बघू, तुम्हाला मी दाखवते पुढे काय काय होतं आहे आणि थोडीशी नर्वस पण आहे. निघतोय लोकेशनला आणि एवढं लेट लेट नाही झालं जास्ती, पण नाश्ता करायचा आहे अजून आम्हाला आणि मग निघतोय. सोना, कसं वाटतं आज?
मस्त मस्त वाटतंय.
मस्त.
लवकर रात्री उशिरा झोपलोय, सॉरी पहाटेच झोपलोय, ऑलमोस्ट 5 वाजता झोपलोय आणि 9 वाजता उठलोय.
उशिरा झोपलाय. सेम. इकडे साताऱ्यामध्ये लोकेशनला आलोय आम्ही. आता प्रॅक्टिस चालू होईल, जास्ती काही कट्स घेता येणार नाही. जेवढं मला घेता येईल तेवढं मी घेईल, टाईम भेटणार नाही आता, माझ्याकडे फोन नसणार आहे आणि दीपक पण आले नाहीये, त्याच्यामुळे बघू. इथे सगळी तयारी चालू आहे, तर आमची रिहर्सल चालू होईल.
आली पावसाची आठवण आली तिची, सोसतेना आठवणींचा गारवा. दिसताना स्माईल तिची, नाचीक स्टाईल तिची, परत मी येशील का सांग ना. जीव हा खुळ्यागत येड्यागत.
बाजून फेस हा तुझा, फील हा क्यूट तुझा, मिनिट मला करतो या प्रिन्सेस मेरी जाना. मौसम है मस्ताना, गर्लफ्रेंड मस्ताना, मौसम है मस्ताना, गर्लफ्रेंड मस्ताना, गर्लफ्रेंड मस्ताना.
ए थोडा वेळ काढून जगना स्वतःसाठी तू ग, बेधुंद होऊन बया फिरक जरा तू, विसरून साऱ्या जगाला सैर वैर नाच नाच गो बया,
भावना भावना.
थोडं मराठमोळं नाच नाच गो बया,
नाच गो बया.
क्या हुआ, क्या हुआ?
Ready?
Yes yes, ready.
अरे उधर पूरा.
अरे काय होतंय आयुष? अरे बाप रे, अरे बाप रे, खुला है, खुला है, ये देखो. <laughs> बहुत ज्यादा हो गया. रिहर्सल चालू आहे. ही आहे आमची व्हॅनिटी, हा आमचा मेकअप आर्टिस्ट पत्तू. तर आज आम्ही आलोय मेळा मनोरंजनाचा मध्ये स्वागत 2026 या कार्यक्रमात. मेळा मनोरंजनाचा
मेळा मनोरंजनाचा स्वागत 2026.
सुशांत, क्या बोलना चाहोगे दीपक? कुछ नहीं, बहुत अच्छा लग रहा है मुझे.
3:30 वाजले, आम्ही सकाळचे आलोय, दुपारचे.
मला लय भारी वाटतं असं बघून, तुझा पहिला शो.
छान दिसतोय.
येस, भावी मला लाज वाटते.
तुम्हाला कसं वाटतं?
क्यूट दिसते.
ठीक आहे, आता आम्ही जेवतोय.
तुम्हाला व्हॅनिटी?
आणि हो, आहे आहे, व्हॅनिटी आहे. आता आम्ही जेवतोय आणि जेवण झाल्यानंतर आम्हाला मेकअपला स्टार्ट करायचं, लेट होऊ नये म्हणून. त्याच्यामुळे पटपट आवडतं, सगळे बोलवतात.
लय भारी वाटते माझा, दाखव रे. व्हॅनिटी व्हॅनिटी, मेरे बीवी का पहला शो है.
ही पोरगी आमचा मेकअप करतीये. बनू, जरा तुझं नीट तोंड दाखव.
व्लॉग तर येतो ना ते महत्वाचं.
आणि ती काय करतीये, एका टायमिंगला तिघींचा मेकअप करतीये, स्वतःचा पण आणि आमच्या दोघींचा पण. आणि इथे असं असं जे सगळं वाट लावली आहे हिने. हा सगळीकडे ब्लॉग स्पॅच्युला. हा हा
पण स्टेप 1 पासून अंकिता म्हणते मी करते, तिला जमत नाही बघून लगेच बंद करायला जाते.
बट
Step 2 again same repeat, step 3 repeat.
आणि याने धोका दिलेला आहे, धोका दिलाय याने, धोका दिलायस तू, धोका दिलायस,
काही
बघू वर बघ, वर बघ.
धोका दिलायस. नाही नाही नाही, फक्त हात हात लावू नकोस.
असं लावून दाखवायचं, की ती बरोबर येते.
बघा हा, कसा करतोय बघा, कसा झाला ना मेकअप झाला.
हे तू सांगायला जा, मला माहित नाहीये.
अशी मी मस्त रेडी झाली आहे. कशी दिसते मला नक्की सांगा. फर्स्ट टाइम आहे, सो फर्स्ट टाइम हे असं वेअर केलं आणि मला भारी वाटतंय खूप. आता आमचा प्रोमो शूट आहे, इथे पटकन प्रोमो शूट करून घेतो. आणि खूप गडबड गोंधळ. इकडे सोना पण रेडी झाली आहे मस्त. सोना, एकदा कशा दिसतोय आम्ही सांगा.
कमेंट करून सांगा. छान रेडी झालो आम्ही आणि प्रोमो शूट करायला आलो.
छान रेडी झालो मस्त.
बघा आता काय
आणि लाईट जात चालली आहे, त्याच्यामुळे आम्ही पटकन जातो आणि शूट करून येतो.
पटापट जा.
पहिल्यांदा हे सगळं असं नवीन आहे, भीती नाही वाटत आहे एवढी, बट मजा येते मला आता. आता वेळ आलेली आहे परफॉर्म करायची आणि आता धाकधूक चालू झाली आहे, टेन्शन आलंय थोडं. गाईज, इथं विषय आमचा परफॉर्मन्स झालाय आणि आमचं आता गहन डिस्कशन चालू होतं आणि त्याच्यामध्ये हा काय बोलतोय
मी जो पहिला परफॉर्मन्स केला ना, त्यात माझे ब्लॅक शूज होते.
आणि आता बघा,
ग्रे आहे. त्याचं कारण हे आहे की मी पहिला जो परफॉर्मन्स केला त्यात मराठी ठेक्यामध्ये माझे शूजचं जे सोल आहे ते दोन्ही सोल ऑडियन्समध्ये उडाले.
आणि मी पडता पडता वाचलीये थोडक्यात आणि ह्याचा तर डायरेक्ट वेगळंच.
आणि मग आता मी व्हॅनिटीतून शोधून कोणाचे तरी शूज घातले. आता ते मला माहीत नाहीत कोणाचे शूज आहेत.
कोणाचे
जेव्हा कोणतरी शोधत येईल तेव्हा मी हे शूज परत करेन.
ठीक आहे, कामापुरतं ठीक आहे आता. ओके,
सो सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. Thank you so much sir.
thank you, thank you.
हा, कारण आता सगळे आलोय ते सरांसाठी आलोय, एवढं तर आहे. आणि असं
आमचा सगळं म्हणजे पॅकअप झालेलं आहे आता आणि आता निघायच्या तयारीमध्ये आहोत. आज मस्त प्रोग्राम झाला आमचा. कसं वाटतंय?
ओके,
खूपच छान, खूप मजा आली मला सगळ्यांसोबत परफॉर्म करून बऱ्याच दिवसानंतर.
आणि तुला?
खूप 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 छान. मी म्हणाले तसंच की सगळे एकत्र आम्ही असे येतो कधीतरी एन्जॉय करायला वगैरे,
पण कामानिमित्त नाही येणार.
कामानिमित्त.
पण आता काम पण केलं एकत्र आणि अंकिता मला वाटतं खूप टाइम नंतर जॉईन झाली आम्हाला
बाय,
हो हो हो
आणि काम पण केलं एकत्र, मज्जा पण केली.
ये सिर्फ लेके जाएगा क्या उधर तक? Thank you so much.
So मस्त आहे एकदम. तर आता आजचा ब्लॉग आम्ही इथे सेंड करतो, म्हणजे बघूयात झाला तर हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला तर नक्की बघत राहा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आमचा जो आज शो झालाय तो नक्की बघा सन मराठीवर, ते बघायला विसरू नका. सो आज खूप मजा आली आहे.
28ला आहे, 28 पण आहे, 28ला पण आहे, 31.
हां 20, पण हे आपलं त्याच्यानंतरच पडेल. सो हां, 28 डिसेंबर आणि 31 डिसेंबर.
पण हा शो खूप वेळा ते लोक संडेला टेलिकास्ट करतात
हा, सो सन
हां,
सन मराठी,
मराठीवरती तुम्हाला हे बघायला मिळणार
तो
तुम्हाला तो तसंही
आहे.
बघा.
बघायला.
असंच प्रेम द्या, असंच चला, असंच आपण निघूया. Bye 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 bye, love you all, bye.